नमस्कार सर्वांना, Samarth recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण वांग्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर पाहू शकता किती छान भाजी बनवून तयार झाली. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक छोटा कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, एक टोमॅटो घेतला आहे छोटा, तीळ घेतले आहेत, धने घेतले आहेत आणि खोबरे घेतले आहे आणि लसूण अद्रक घेतली आहे. आणि आता आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. आणि इथं मी वांगेसुद्धा घेतले आहेत. हे 6 वांगे मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी भाजून घेतले आहे व्यवस्थित, असं हलकंसं भाजायचं आहे. तर मी भाजून घेतले आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर पाहू शकता आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. मी सर्व एकत्रच टाकले आहे. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि याचा आपल्याला आता छान असं वाटण काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपले वाटण वाटून झाले आहे. आणि इथं आता मी वांगेसुद्धा धुवून घेतले होते. आता मी हे कापून घेतले आहेत अशा पद्धतीने. आणि जे आपलं हे वाटण होतं ते सुद्धा मी एका वाटीमध्ये काढून घेतले आहे. आणि आता तेल टाकून घेतले आहे. तर तेल आपल्याला हे तापवायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि हळद. आणि जे आपण हे वाटण घेतले होते वाटून ते याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे. पाहू शकता मी हे टाकून घेतले आहे. आणि आपल्याला आता हे एकदम तेल सुटेपर्यंत याला आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मसाला आपला व्यवस्थित असा. तर पाहू शकता मसाला आपला आता भाजत आहे.
तर हा मसाला एकदम तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे की जेणेकरून आपली भाजीसुद्धा छान बनते. ही माझ्या पद्धतीने भाजी बनवलेली आहे. आता मी याच्यामध्ये मसाला टाकून घेणार आहे. हा घरगुती मसाला आहे, घरी बनवलेला काळा मसाला आणि किचन किंग मसाला थोडासा मी टाकून घेतला आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं आहे. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित याच्यामध्ये हलवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपल्या मसाल्याला तेल सुटले आहे, म्हणजेच आपला मसाला व्यवस्थित असा भाजला आहे. आणि आपण आता वांगे टाकून घेणार आहोत. वांगेसुद्धा व्यवस्थित असे मसाल्यामध्ये हलवून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी ओतून घेणार आहोत. तर पाहू शकता मी याच्यामध्ये पाणी टाकून घेतले आहे आणि आपल्याला आता हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला लागेल तेवढे तुम्ही पाणी ओतू शकता. तर इथे मी आता एवढे पाणी ओतले आहे आणि आता आपल्याला याला शिजवून घ्यायचे आहे. तर पाहू शकता आपली भाजी ही शिजत आहे आणि पाहू शकता किती छान अशी तरी आलेली आहे आपल्या भाजीला आणि कलरसुद्धा किती छान आलेला आहे. आता आपले वांगे हे शिजतच आलेले आहेत. आणि आता थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेते आहे.
तर पाहू शकता आपली भाजी शिजून तयार आहे आणि आपण काढून घेऊया. तर पाहू शकता किती छान अशी आपली वांग्याची भाजी, चमचमीत अशी तर्रीबाज अशी भाजी आपली तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, खायला सुद्धा खूप टेस्टी लागते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होते ही भाजी. पाहू शकता कलरही किती छान आलेला आहे आणि तर्रीसुद्धा किती छान आलेली आहे आणि खायलासुद्धा ही खूप टेस्टी लागते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.